तुम्ही ठीक आहे. एका वाराचे नाव?
गुरुवार.
एका पाळीव प्राण्याचे नाव?
गाय.
स्वयंपाकघरातील एक वस्तू. दोघे पण सांगा. स्वयंपाकघरातील एक वस्तू.
गरम मसाला.
गरम मसाला. एका शहराचे नाव. एका शहराचे नाव. चला पाठीमागे. एका शहराचे नाव.
गारगोटी.
गारगोटी. चल पाठीमागे. एका भाजीचे नाव. भाजीचे नाव. चला पाठीमागे. भाजीचे नाव. भाजीचे नाव ग पासून चालू होणार. चला पाठीमागे. भाजी गवारी.
गवार.
Very good. चला चल. डोळ्याचे रक्षण करणारा. डोळ्याचे रक्षण करण्यासाठी आपण वापरतो. काय वापरतो?
धूप. गॉगल.
गॉगल. एका फुलाचे नाव.
गुलाब.
गुलाब. गाणे म्हणणारा.
गायक.
गायक. छान, व्हेरी गुड. छान छान छान.